नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे कुरड्याची भुगा रेसिपी किंवा कुरड्याची भाजी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठीही तयार करू शकता किंवा अगदी कमी तिखट घातलं तर मुलांना नाश्त्यालाही देऊ शकता. मुलं अगदी मॅगी खातात तशीच ही रेसिपी नाश्त्यासाठी खाऊ शकतात. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आज आपण तीन मसाले घालून मुलांसाठी अतिशय सुंदर पद्धतीने येथे बनवणार आहोत. टिफिनसाठी सुद्धा ही तयार होऊ शकते. तर रेसिपीसाठी येथे पाच कुरड्या घेऊन त्या तोडून आपण थंड पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी येथे भिजवून घेतल्या. कुरडई जर एकदम पटकन भिजवून घ्यायची असेल तर कोमट पाण्यामध्ये भिजवायची. त्यानंतर यामधलं पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं. आता यानंतर रेसिपीसाठी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये तीन पळ्या तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची फोडणी तयार झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा यामध्ये कट करून घालायचा आणि कांदा येथे आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा अजून घालायचा असेल तर दोन कांदे सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यामुळं ही रेसिपी अजूनच सुंदर अशी लागते. मंद गॅसवर छान थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात हळद घालायची. मसाल्यामध्ये आपण यामध्ये छोट्या चमच्याने दीड चमचा मसाला घातला. त्यानंतर पावभाजी मसाला येथे अर्धा चमच्याच्या प्रमाणात घालून घेतला, त्यामुळं मुलं आनंदाने खातात. आणि अगदी चिमूटभर किंवा छोटा चमचा भरून येथे मिरची पावडर आपण घालून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही रेसिपी छान अशी तयार होते. तर येथे आपली सर्व फोडणी छान अशी परतून झाली. फोडणी आपल्याला मंद गॅसवरच तयार करायची आहे, अजिबात मसाले करपू वगैरे द्यायचे नाहीत. कांदा मात्र आपल्याला पूर्णपणे परतून घ्यायचा नाही तर तो कच्चा राहू शकतो, मग दाताखाली करकर लागू शकतो, तर त्यामुळं कांदा परतून घ्या. आता सर्व छान असं परतून झाल्यानंतर आपण भिजवून घेतलेला कुरड्याचा भुगा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. आता सर्व कुरड्याच्या भुग्याला आपण तयार करून घेतलेली फोडणी लागेल असं सुंदर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यामुळं याची चव अतिशय अप्रतिम अशी येते. तुम्ही ही रेसिपी अगदी मिरची वाढवली तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही भाजी म्हणून देऊ शकता. जर मिरची कमी केली तर मुलांना मॅगीऐवजी ही कुरड्याची भुग्याची रेसिपी नाश्त्यासाठी देऊ शकता. अतिशय सुंदर आणि आनंदाने मुलं ही नक्की संपवतील. आमच्या घरामध्ये तर ही सहज अशी बनवली जाते, तुम्हीही नक्की बनवून पहा. ही रेसिपी मुलांना अगदी आवडीने खायला आवडते. अतिशय मोकळी सुटसुटीत सुंदर अशी ही रेसिपी आपली तयार झाली.
आता यावर कोथिंबीर घालून छान अशी मिक्स करून घ्यायची. परतलेली कोथिंबीर यामध्ये छान अशी लागते. तर सर्व कोथिंबीर येथे झटपट अशी मिक्स करून घेतली. ही रेसिपी घरामध्ये भाजी म्हणून करायची असेल तर भाकरी चपातीबरोबर, खिचडीबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.